जय मानवता, जय विज्ञान, जय संविधान, जय सेवालाल. मी प्राध्यापक ॲडव्होकेट सुभाष चव्हाण, गोरसेना दिग्रस तालुका अध्यक्ष तथा सर्व समाजाकडून आज जे सेवानगर येथे आपल्या दिग्रस पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येत असलेल्या सेवानगर येथे जो कृत्य झालेला आहे, यामध्ये बंजारा समाजाचा आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं विटंबना झालेली आहे. त्यामध्ये दिग्रस येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय मुंडे साहेब, मोरे साहेब यांचा सर्वप्रथम मी धन्यवाद मानतो आणि इथे सांगू इच्छितो की बंजारा समाज हा कोणत्याही धर्माविरुद्ध जाणारा समाज नाहीये. सर्व धर्म समान मानणारा समाज आहे, सर्व समान वागणूक देणारा समाज आहे. आणि इथे मी विशेष करून इथे सांगू इच्छितो की जे गुन्हेगार आहे यांना कोणताही जात, धर्म, पंथ वगैरे काही नसतो. हे गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार असतो. तर मी ते इथे सांगू इच्छितो की गोरसेनेतर्फे की जे आरोपी आहे त्यांना जे कायदेशीररित्या ज्या ज्या कलमा येतात त्या सर्व कलमा लावण्यात याव्या आणि आरोपीला कठोर कारवाई करण्यात यावी. जर कारवाई योग्यरित्या न झाली किंवा त्या आरोपीवर कोणतेही प्रकारे जे गुन्हे आहे किंवा कलमा लागल्या नाही जे बरोबर आहे त्या, तर गोरसेनेतर्फे इथेच नाही तर पूर्ण समाज हा एक चिघळून निघेल, तर याची दखल घ्यावी. आणि इथे मी पुनश्च अजून इथे जाहीर करतो की जे बंजारा समाजाचा जे ST आरक्षणाबाबत आंदोलन सुरू आहे त्यामध्ये सर्व जे माझे बंधू आणि भगिनी त्यांना मी विनंती करतो की जे असे जे प्रकरण घडत आहे की असे प्रकरण न घडावं याकरिता मी सर्वांना विनंती करतो पुनश्च की फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर कोणत्याच प्रकारचे कमेंट करू नये आणि असे प्रकरण पुन्हा घडू नये याकरिता मी ठाणेदाराला सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपली एक बाईट काढावी आणि इथल्या जनतेला सांगावं की असे कृत्य पुन्हा घडू नये. म्हणून मी पुनश्च विनंती करतो की साहेबांनी असे जे समाज विघातक लोक आहे यांच्यावर कठोरामधून कठोर कारवाई करण्यात यावी अशीच मी विनंती करतो. धन्यवाद.
तुम्ही पुष्पगुच्छ जे दिला आता ते कशाबद्दल दिलं?
हा हा जे गुन्हेगार
ते बोला ना मग.
आहे त्यांना ठाणेदार साहेबांनी आणि त्यांच्या टीमने पकडल्याबद्दल मी त्यांचं इथे स्वागत करण्यासाठी आलो होतो आणि त्यानिमित्त आम्ही पुष्पगुच्छ दिले इथे.
भाऊ, भाऊ, हे जे आरोपीवर तुम्ही कारवाईची मागणी केली, यानंतर या आरोपीच्या मागं काही मास्टर माइंड असतील त्यांना काही कारवाई मागा.
हा. हा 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 तोही विशेष आहे. तर इथे जे आता आम्हाला कळण्यात आलंय की जो आरोपी आहे त्याच्यावर भरपूरसे असे गुन्हे आहे, तर त्याच्याकडे अजून काही दुसरे साहित्य वगैरे सापडले तर असे जे समाज विघातक लोक आहे यांच्या मागे कोणी ना कोणतरी एखादा मास्टरमाइंड असू शकतो अशी म्हणजे आम्ही गोरसेनेतर्फे विनंती करतो की मुंडे साहेबांना की जे याच्या मागे जे कोणी आहे त्यांना लवकरात लवकर पकडण्यात यावं आणि जो कोणी आहे यांना जो पाठपुरावा करतोय तर त्यांचा शोध लागला पाहिजे.
पोलिसाव्यतिरिक्त आणखी कोणती चौकशीची मागणी कराल तुम्ही?
यानंतर मी CID ची चौकशी करू इच्छितो, कारण की यामध्ये जे मास्टरमाइंड आहे त्याचा खरोखर शोध लागला पाहिजे की यांना पुरवठा कोण करत आहे. आमचा जे गोरसेना आहे, आम्ही इथे जाहीर करतो की हा कोणत्याही समाजाविरुद्ध नाहीये. तर मी इथे सांगू इच्छितो सरांना की लवकरात लवकर त्या आरोपीचा सुद्धा इथे शोध लागला पाहिजे, जो कोणी मास्टरमाइंड आहे तो.
आज रोजी सकाळी जो सेवानगर येथील परमपूज्य जगद्गुरू सेवालाल महाराज यांच्या समाधी स्थळावर ज्या माते फिरून विटंबना केली, त्या संदर्भात आम्ही तात्काळ 7 वाजता पोलीसचे सर्व स्टॉप, SDPO साहेब सर्व आम्ही तिथं हजर झालो आणि समाजाच्या ज्या भावना आहेत, बंजारा समाजाच्या सेवालाल महाराजाप्रती ज्या भावना आहेत त्या भावनांचा आम्ही लक्षात घेऊन आणि समाजातील सर्व जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांनी पोलिसांना भरपूर मदत केली. समाजाला व्हायलेंट होण्यापासून त्यांनी रोखलं आणि पोलिसांना प्रत्येक वेळी मदत करून त्यांनी जो मॉब कंट्रोलिंगसाठी आम्हाला मदत केली आणि आम्ही त्यामुळं फॉरेन्सिक टीम, सर्व फिंगरप्रिंट, सर्व तज्ज्ञ बोलवून सविस्तर असा तपास केला आणि त्या तपासामुळं आम्हाला तो सदर गुन्ह्यातील 701/25 जो धार्मिक स्थळाची विटंबना आहे त्या गुन्ह्यातील आरोपी आम्हाला आमच्या टीमनं मेहनत करून सापडला. त्याला आम्ही कठोर शिक्षा करणारच आहेत. परंतु समाजाने जे आपल्यावर जे व्हायलेंट होऊन जे काय गुन्हे आगामी याच्यात होणार होते ते वाचवले आणि जे बंजारा समाजाचे तरुण जे शिकलेले आहेत त्यांनी यापुढे देखील असाच आदर्श आणि समाजामध्ये सेवाभाव असा ठेवला पाहिजे आणि पोलिसांवर, प्रशासनावर विश्वास ठेवून काम केलं पाहिजे. जनतेच्या सहकार्याशिवाय पोलिसांना पण काम करणं शक्य नाही. तरी सर्व पत्रकार बंधू, सर्व समाजातील तरुण मित्र, ज्येष्ठ नागरिक आणि जे सुनील महाराजांनी नंतर जे सेवालाल महाराजाच्या प्रतिमेचे दुग्धाभिषेक आणि प्रसाद महाप्रसाद करून जे आपण पावित्र्य राखण्यासाठी पुन्हा चांगल्या पद्धतीने अभिषेक केला, याबद्दल सर्वांना आणि सुनील महाराज सर्व समाजातील प्रतिष्ठित यांना धन्यवाद देतो आणि आमच्याकडून कुठलीही कसूर होणार नाही, आम्ही त्याला कठोरात कठोर शासन देऊ अशी ग्वाही देतो.
जय सेवालाल.
आज सेवागडे आता से संत महंत आणि जे गोर बंजारा समाजेर जे मळाव हो, ई मळावेर कारण छ की આપણે जे सेवा भायार जे मूर्ती र, ओ मूर्तीर कोईतरी एखादी આપણે केताव कोणी असो व्यक्ती आपणे सेवा भाया आदर्श गुरु सरू छ, आपणे रो साधू संत छ, आपणे महान व्यक्ती छ आणि ओर नेतृत्वमा गोर बंजारा समाज काम करते रेच, जगरेच आणि जगेर ओन मार्ग वतारेच.
थांब थांब, मत जाऊ जो
आज सेवा भायार मूर्तीर विटंबना करे मावगीती. काही वेळ आता खूप गरम माहोल र, पण आता जे मुंडे साहेब आहे, जे पोलीस स्टेशनर PIचं, आता मोरे साहेब आहे जे DYSPचं यवतमाळे, हे आपण आश्वासन दिनेचं की 24 तासेर माई आपण जे मातो फिरूच, जे विटंबना करेवाळोच, वो ना हम तुम्हारे मुंड्यांग तो कोणी पण वो कायदेशीर बिलकुल कारवाई करेवाळ. આવી વાત है की प्रशासनेर हम भी अपेक्षा कर रहे था की तम तमार हसाबेती प्रशासनाने त्यांच्या हिशोबाने त्यांच्यावर काय कारवाई करायची ते तुम्ही करा. पण मार बंजारा समाजाने विनंतीच की આપણે लढाचं एक आरक्षणेरो कधीतरी तमा हमामाई मतभेद हे करे सारू तमा हमामाई फूट पडी चाय करन ताणी तमा हमारा आदिवासी समाजेर कधीतरी लढाई हेई चाय, झगडा हेई चाय, सोशल मीडिया पर कोई एकमेकेन बोली चाय करन ताणी ये प्रकार घडते रच, कोई नालायक लोक ये प्रकार घडाते रच. पण मग आदिवासी समाजान सुद्धा आता ती आव्हान करू तुझ्या व्हिडिओ रे माध्यमे माहिती की आम्हाला तुमच्या हिश्श्यातलं तुमच्या जे आरक्षण आहे, जे 60% आरक्षण आहे, त्या 60% मधून आम्हाला आरक्षण नको, तुमच्या ताटातलं आम्हाला नको. आम्ही सरकारला डिमांड करायलो की आम्हाला वेगळी तरतूद करून गोर बंजारा समाजाला वेगळ्या स्वरूपात आरक्षण द्यावा. याकरिता आदिवासी समाजांना सुद्धा हे गोष्ट समजून घ्या. आणि रेगे આપણે गोरमाटी तो समाजेन मग कुचू की तम असे वलटे सलटे काही पग वटाव मत की जे तमनार भविष्य खराब हे सक आणि माबापेनी तकलीफ व समाजेर बिन नामुष्की जावं. ओरे सारू आपण से भळन जे मोर्चा टार्गेट बना मेलेचा मोर्चान आजी टार्गेट बनावा. हे मुख्यमंत्री सरकार बेटे कोण जे लोक छ ओंदू पर प्रेशराईज करा वतच कोणी तो दिल्लीन सगट जाया आणि आपण दारवान सगट 26 तारीखेर मोर्चाचं, आर्नीनं 24 तारीखेर मोर्चाचं, पुसदेनं 25 तारीखेर मोर्चाचं आणि यवतमाळेनं 6 तारीखेर 6 ऑक्टोबरेर मोर्चाचं. हे मोर्चाમાં आपण घरदार से कुलूप लगातानी हे मोर्चा आपण जत्रा आपल्या गोरमाटी समाजेर ताकद वताया वतराच प्रशासन काबूमाय आणि આપણે आरक्षण सोपो जाय ही वात लक्ष्यम लेतो ह्यो. मग आता थांबूचू. जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ.